राज्यसेवेची मुख्य परीक्षा 45 दिवसांनी पुढे ढकलण्यात आलेली आहे. याबद्दलचं नोटिफिकेशन जे आहे ते देखील आयोगाने आजपासून जाहीर केलेलं आहे आणि आजपासूनच 45 दिवस ही परीक्षा आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. आणि यासाठीच MPSC चे विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 2 दिवसांपासून आंदोलन करत होते आणि त्यांच्या या आंदोलनाला आज अखेर यश आल्याचं पाहायला मिळतंय. काय सांगाल, तुमच्या आंदोलनाला अखेर यश आलेलं आहे? दोन पैकी एक मागणी तुमच्या आयोगाने मान्य केलेली आहे आणि परीक्षा पुढे ढकललेली आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम माननीय शासन आणि आयोग यांचे मी आभार मानते. त्यांनी आमच्या दोन मुख्य मागण्या होत्या, त्यापैकी एक मागणी त्यांनी धरून म्हणजे पूर्ण केली, परंतु आमची मागणी, दुसरी मागणी त्यांनी पूर्ण करावी लवकरात लवकर, ही माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि त्यांना आव्हान आहे.
नक्कीच. आयोगाने जो आज निर्णय घेतला, खरं तर या सगळ्यामध्ये विद्यार्थ्यांना सगळ्यात मोठा खटाटोप जो आहे तो करावा लागला होता. गेल्या 15 दिवसांपासून तुम्ही ज्या ज्या काही मंत्र्यांना भेटताय किंवा ज्या ज्या नेत्यांना भेटताय त्यांच्याशी जुळवून आणि आयोगाशी तुम्ही थेट संपर्क साधून हा सगळा तुम्ही तुमचा हक्क तुम्ही मिळवलाय. काय सांगाल?
खूप समाधान वाटते की आयोगाने आज नोटिफिकेशन काढून आमची मागणी, आम्ही गेले महिनाभर ह्यासाठी पाठपुरावा करत होतो. खूप त्रास झाला. खरं तर एक हे एक्सपेक्टेड नाहीये की विद्यार्थ्यांनी किंवा आजची जी युवा पिढी आहे ह्यांनी आपल्या हक्कासाठी रस्त्यावरती उतरणं. आज खूप टीका पण झालेली आहे ह्या आंदोलनावरती, पण मी एक इथे क्लिअर करू इच्छिते की हे आंदोलन विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी केलेलं आंदोलन होतं आणि कुठेतरी मागणी रास्त होती, त्यामुळे आयोगाने आणि शासनाने आमची मागणी मान्य केलेली आहे. पण दुसरी मागणी अजून आमची एक अजूनही मला अपेक्षा आहे की ती पूर्ण होईल. कंबाईनच्या ज्या जागा वाढ आहेत, ज्या 441 जागा पहिल्यांदा आलेल्या होत्या त्या परत गेल्या काही कारणास्तव, तर त्याही परत येतील आणि सरकारचे आणि आयोगाचे धन्यवाद. आणि दुसरं म्हणजे या पूर्ण परिस्थितीमध्ये संपूर्ण मीडिया आणि bakharlive यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे, तर त्याबद्दलही मीडियाचे पण धन्यवाद. Thank you.
कंबाईनचा जो विषय आहे तो अजूनही अधोरेखित आहे. खरं तर कंबाईनच्या विषयामध्ये आपण पाहिलं असेल की अजूनही ती मागणी मान्य झाली नाही. त्यामध्ये अनेक पदं आहेत. खरं तर अनेक विद्यार्थी त्यांचा सर्वात जास्त अभ्यास करतायत, त्यांची ही मुख्य मागणी होती. आता कधीपर्यंत ह्या मागणीकडे पाठपुरावा केला जाणार आहे किंवा सरकारला काय विनंती असेल?
सर, संयुक्त गट ब पूर्व परीक्षा 2024 याद्वारे PSI, STI, ASO आणि सब रजिस्ट्रार अशा 4 पदांची भरती केली जाते. PSIच्या अवघ्या 216 जागांची जाहिरात आली आहे, जी की अगोदर 441 जागांची जाहिरात होती. मूळ जाहिरात कपात करून नंतर त्या 216 जागा करण्यात आल्या. मी तुम्हाला ही जाहिरात दाखवू शकतो. त्यामध्ये जरी 216 जागांची जाहिरात दिसत असली तर ओपन जेंटच्या ह्या जागा बघा तुम्ही, फक्त 20 जागा आहेत. म्हणजे एवढा अभ्यास करून लाखांमधनं 21वा जरी मुलगा आला तरी तो फेल असणार आहे. म्हणून आम्हाला शासन दरबारी आम्ही वारंवार निवेदनं दिली, मान्य आमदारांपर्यंत पोहोचलो, मान्य शरद पवार साहेबांपर्यंत पोहोचलो, अभिमन्यू पवार साहेबांपर्यंत पोहोचलो, सर्वांना निवेदनं दिली. मान्य CM साहेबांकडेही आमचं शिष्टमंडळ गेलं होतं.
तरीही आणखीही आमच्या या मागणीला कुठलाही दुजोरा मिळालेला नाहीये. तर सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी एकच मागणी करू इच्छितो की PSI, STI आणि ASO या जागांमध्ये वाढ करावी. PSI 2023 मधल्याही 156 जागा जवळपास रिक्त राहिल्या आहेत, त्या जागाही इकडे वर्ग कराव्या. आणि RTI मधनं मिळालेल्या माहितीनुसार सुमारे 1200 जागा PSI पदाच्या रिक्त आहेत, तर त्यामधल्याही काही जागा या 24 मध्ये समाविष्ट करून गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशी कळकळीची विनंती मी करतो.
ही सगळी अडचण जी झाली होती ती खरं तर तांत्रिक अडचणीमुळे हा सगळा बिघाड झाला होता आणि त्यामुळे तुम्हाला आंदोलन करावं लागत होतं. मराठा उमेदवारांना आता ते जे SEBC मध्ये त्यांना कन्व्हर्ट करायचं होतं, त्या प्रक्रियेमध्ये त्यांनी तांत्रिक ज्यांची जी चूक झाली होती त्यामध्ये काही सुधारणा केली आहे का, त्याबद्दल काय सांगाल?
आणि तो जो प्रॉब्लेम आला होता सुरुवातीला आपल्याला, तर त्याच्यामध्ये त्या मुलांना मेन्सचा फॉर्म भरताना आयोगानं त्यांना संधी दिलेली आहे. त्यांना ज्या प्रवर्गातून अर्ज करायचा होता तो करायची. ती जी प्रमुख मागणी होती ती आयोगानं फॉर्म भरताना काळजी त्याची घेतलेली आहे. आणि आपली जी मूळ मागणी होती त्यामध्ये जो वेळ गेला होता तर तो वेळ आपल्याला भरून काढण्यासाठी आयोगाकडे प्रामुख्याने मागणी होती आणि आयोगाने त्याचा संवेदनशीलतेने विचार केलेला आहे. आता ही मागणी आपली पूर्ण झाली, त्याबद्दल मान्य आयोगाचे खूप खूप आभार, सरकारचे आभार. फक्त आता जो आपला दुसरा कळीचा मुद्दा आहे जो म्हणजे जागावाढीचा, तर मला असं वाटतं की हा मुद्द्यावरती सुद्धा आता लक्ष देण्याची गरज आहे. आणि प्रामुख्याने आता जसं सर बोलले की बाबा ह्या PSIच्या असो, STIच्या असो, ASOच्या असो आणि SRच्या असो, तर या जागा मला वाटते की माननीय सरकारनं म्हणजे डिपार्टमेंटनं आयोगाला लवकरात लवकर पाठवाया, कारण हा मुद्दा विद्यार्थ्यांसाठी खूप संवेदनशीलतेचा आहे.
वारंवार आयोगाकडून अशा काही चुका होतात किंवा ज्या काही विद्यार्थ्यांच्या बाजू ज्या आहेत त्या आयोग म्हणजे असंवेदनशीलपणे त्याकडे लक्ष घालत नाही आणि वारंवार विद्यार्थ्यांना आंदोलन करावे लागतात. ही वेळ तुमच्यावर येते. आयोगाने आपल्या सगळ्या कार्यपद्धतीमध्ये काय नेमकी सुधारणा करायला हवी असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच मी त्यावर सांगतो, पण प्रथमतः माननीय पवार साहेबांच्या माध्यमातून आमचं शिष्टमंडळ माननीय MPSCचे अध्यक्ष रजनीश सेठ आणि सचिव मॅडम सुवर्णा खरात यांना काल भेटलं होतं. जसं संवेदनशीलता काल त्यांनी दाखवली या मॅटरबद्दल, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांनी ते चुका सगळं ना यात आयोगाची ना आमची विद्यार्थ्यांची थोडी असं तांत्रिक बाबीमुळे यात अडचणी आल्या होत्या. त्यात आयोगाने संवेदनशीलता दाखवली आणि मुख्य परीक्षा ही 40 दिवस आम्ही काल विनंती केल्याप्रमाणे पुढे घेतली. यामुळे रजनीश सेठ सर आणि मॅडम सचिव खरात मॅडम यांचे धन्यवाद मी मानतो. MPSCच्या रिफॉर्म्सवर तुम्ही बोलत होते, तर त्यावर असं आहे की या ज्या टेक्निकल गोष्ट आहे, विद्यार्थ्यांकडे वेळोवेळी जे पाठपुरावठा केला जातो मेल कॉलवर, तर याला एक PRO एक व्यवस्थित ऑफिसर असा असावं की या सगळ्या गोष्टी नीट घेतल्या गेल्या पाहिजे. जर त्या पॉईंट आउट कधी केलं की एक मला दिवसातून एकाच प्रॉब्लेमसाठी 10 प्रॉब्लेम कॉल आले तर एकच प्रॉब्लेम बाहेर काढून असे किती दिवसातले पॉईंट होत आहे की असं ते करायला पाहिजे. ऍक्च्युली हे शासना दरबारी मांडण्याची गोष्ट आहे. एक समिती गठीत करून जे जे शासनामध्ये जे सारखा प्रॉब्लेम येत आहे ते सॉल्व्ह करून पोरांनाही रस्त्यावर उतरावं लागणार नाही, आयोगांनाही सारखे एक्झाम पुढे घेता येणार नाही. दुसरी गोष्ट, पोलीस प्रशासनाने बऱ्याच दिवसापासून गिल सर पण बोलले की विद्यार्थ्यांचं आंदोलन हे होतं, पण याला काही म्हणजे काही क्लासवाले टोळेवाले यांना सांगता की भडकवता, असा कुठलाही पद्धत झाली नाही यामध्ये. हे विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी चालवलेलीच एक चळवळ होती. याला आम्ही काही विजय मिळवला नाही, काही लढाई नव्हती, ह्या फक्त यश आलेलं आहे आमच्या पहिल्या मागण्या. दुसरी मागणी आमच्या टीमने मांडलेली आहे. तर पहिल्या मागणीला मी हे सांगतो, जर कोणाला याबद्दल डाऊट असेल की हे कुठे क्लास स्पॉन्सर्ड वगैरे नव्हते, कधी कोणाला काही वाटत असेल आमच्या टीमशी संपर्क करावा त्यांना. हे विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी उभं केलेलं होतं, सगळ्या क्राऊड फंडिंग मधून हा पैसा होता. आमच्याकडे सगळ्या स्टेटमेंट पासून सगळ्या गोष्टी, यात कुठलाही राजकीय नेता नव्हता, यात कुठलाही लीडर जे याच्या अगोदरच्या आंदोलनचे होते ते नव्हते. जे काही होते फक्त ते रुपाली त्यांच्या मार्गदर्शन, सुनील दादा प्रबोधांनी आम्हाला खूप मदत केली. सुनील दादा स्वतःच्या मुख्य परीक्षा वेळ घालून त्यांनाही तांत्रिक अडचण येत होत्या, त्या पुढे आल्या.
आता मग रोहित पवार आले होते, तुम्ही त्यांना थेट भेटलात आणि एकूणच तुमच्या सगळ्या आंदोलनाला खरं तर एक वेगळा रंग दिला जात होता. वेगळी टीका तुमच्यावरती अनेकदा केली जातो, तुमच्याकडे क्लासच्या माध्यमातून फंडिंग होतंय, तुमच्या मागे कुणाचं तरी वरद असतंय आणि म्हणून तुम्ही आंदोलन करताय असं अनेकदा बोललं जात होतं. आता खऱ्या अर्थाने काय सांगाल, जी मागणी मान्य होते आणि त्यानंतर तुम्ही आज पवारांचा सत्कार केला त्या ठिकाणी, काय?
पहिली तर गोष्ट सत्कार वगैरे नाही केला, आम्ही धन्यवाद मानले त्यांचे की त्यांनी आमच्या मागणीचा पाठपुरावा केला. आणि का चुकीचं, मला तरी यात काही चुकीचं वाटत नाही, कारण की जेव्हा एवढे लाखोचे विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थी म्हटलं की त्यांचे कुटुंबही त्याच्याबरोबर आले, जवळपास आपण एक 10 ते 15 लाख या महाराष्ट्राची जनता याच्यामध्ये अफेक्टेड मध्ये आपण पकडू शकतो. सो कुठल्या तरी राजकीय पक्षाचा एखादा नेता आमची मागणीचा पाठपुरावा करतो तर आमचं भाग कर्तव्य आहे की आम्ही त्यांचा धन्यवाद मानणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भरपूर आज एक प्रेसमधून पण काही गोष्टी आलेल्या आहेत की पोलीस प्रशासनावरती ताण होता आणि झालं पण असं की मागच्या 2 वर्षांच्या काळामध्ये 7 वेळा आंदोलनं झालेली आहेत. तो कुठेतरी एक निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट केलं जात होतं विद्यार्थ्यांबद्दलचं, तर तो आम्ही ह्या आंदोलनातून कुठेतरी एक खोडून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे की हे फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांचं आंदोलन होतं.
नक्कीच. आता परीक्षेला तुम्हाला वेळ मिळालेला आहे, अभ्यासाला सुरुवात करताय आता?
हो, 100%. म्हणजे आज सगळेजणच खूप खुश आहे आणि आता ठरले की बाबा आता इथनं पुढचे दिवस राहिले आहेत तर ते पूर्णपणे झोकून देऊन अभ्यास करून जास्तीत जास्त जी इथं मुलं होती ज्यांनी यात सक्रिय सहभाग घेतला, कारण कसं आहे 7,000 पोरं होती पण त्यातली 50-100 पोरच पळत होती, मुलं मुली. म्हणजे मुली तर तुम्ही बघितलं एका पॉईंटला असं आलं की पोरं भिवून बसली होती, तर त्यावेळेस मुली पुढे आल्या आणि म्हटलं की आपल्याला असं करून चालणार नाही. तर त्यामुळे आता सगळ्यांचं हे ठरलेलं आहे तिथं जे पण होते की आता आपल्याला पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं हे करायचंय. फक्त सर मला इथे एकच गोष्ट नमूद करायची, तुम्ही मगाशी जो प्रश्न विचारला तेव्हा क्लासवाल्यांचा असा जो आरोप झाला ना, तर सर मला सांगा 2 दिवस तिथं आंदोलन तुम्ही स्वतः बघितलं, पोरं उन्हात बसली असती का? जर क्लासवाल्यांचा सपोर्ट असताना एमपीएससीच्या क्लासची फी किती आपल्याला माहित आहे, जर तिने तसं स्पॉन्सर्ड असतं ना तर तिथं मांडव असता, मुलांना जेवायला पंचपक्वान्नाचं जेवण तिने लावलं असतं बुफे. पण तुम्हाला सांगतो तसं नसल्यामुळे मुलांना 2-2 केळं खावी लागली, मुलांना वडापाव खावा लागला. ही सत्य परिस्थिती आहे. माझं म्हणणं आहे की पोलिसांना या आंदोलनाला जर करायचं असेल तर त्यांनी चौकशी करा, पण असं काही घडलेलं नाही. माझी त्यांना नम्र विनंती आहे की हे पूर्णपणे विद्यार्थ्यांचं आंदोलन होतं, तुम्ही याला सपोर्ट केला त्याबद्दल आयोगाचे आणि तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
एकंदरीत आपण पाहिलं तर राज्यसेवा मुख्य परीक्षा ही आता 45 दिवसांनी पुढे गेलेली आहे.
आयोगाने त्या पद्धतीचं नोटिफिकेशन जे आहे ते जाहीर केलेलं आहे आणि यानंतर आता MPSCच्या विद्यार्थ्यांमध्ये एक आनंद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर गेल्या 2 दिवसांपासून आणि गेल्या अनेक महिन्यांपासून या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करता आज त्यांच्या या लढ्याला अखेर यश आल्याचं बोललं जात आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakharliveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.